मुंदखेडे बुद्रुक ग्रामपंचायतीचा अनोखा उपक्रम. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी अभ्यास दौरा. जैन व्हॅली येथे शेतकऱ्यांना मिळणार प्रशिक्षण. युवक शेतकऱ्यांसह महिलांचा सहभाग. आजही ग्रामीण भागातील बहुतांश शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करताना आपल्याला दिसून येत आहे. अशात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर त्यांना आधुनिकतेची जोड मिळावी या उदात्त भावनेतून मुंदखेडे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच योगेश्वरी रमेश पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या सहकार्याने गावातील युवक शेतकऱ्यांना एकदिवसीय प्रशिक्षण देण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी असा अभ्यास दौरा काढणाऱ्या कदाचित त्या पहिल्या ग्रामपंचायत असतील. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
योगेश्वरी रमेश पाटील, मुंदखेडे हे बुद्रुक सरपंच असून आज रोजी खरीप हंगाम चालू असताना माझ्या गावाचे तरुण तरुण शेतकरी पुरुष व महिला यांना आधुनिक शेती कशी करायची यासाठी मी जैन हिल येथे सहल घेऊन स शेतकरी सहल घेऊन जात आहे. ही शेतकरी सहल ग्रामपंचायततर्फे नेणारी पहिली ग्रामपंचायत आहे.
नमस्ते, मी ग्रामसेवक मुंदखेडे बुद्रुक बी सी मगरची सहल जैन हिल इथे घेऊन जात आहोत. तसेच त्यासाठी शेतकऱ्यांना तिथे मोलाचे मार्गदर्शन मिळेल हे आम्हाला तेवढेच महत्त्वाचे आहे किंवा मिळेल माहिती आम्हाला त्यांना देता येईल. यासाठी आम्ही त्यांना उपक्रम, नवीन उपक्रम घेऊन घेऊन जात आहोत.
मी मुंदखेडे बुद्रुक येथील उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील. आम्ही मुंदखेडे बुद्रुक ग्रामपंचायतच्या वतीने अ, शैक्षणिक वार्षिक सहल अ, शेतकऱ्यांची आयोजित केलेली आहे. तरी माझ्या माहितीनुसार, त्या गावाच्या माहितीनुसार आजपर्यंत शेतकरी सहल ही पंधरा विक वित्त आयोगातून आयोजित झालेली नव्हती. आम्ही ती अ, पाठपुरावा करून आम्ही ती पंधरा वित्त आयोगात तरतूद करून ती शेतकरी सहल आम्ही जळगाव व्हॅली इथे घेऊन चाललेलो आहे. तरी स- ग्रामपंचायत सर्व सदस्य, उपसरपंच, सरपंच, सर्व सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन हे सर्व मिळून गावातले आदर्श शेतकरी असेल सगळ्यांनी मिळून आम्ही जैन व्हॅलीसाठी जातो आहे. आणि शेतकऱ्यांना आधुनिक जगात काय घडतं हे न नवीन माहिती मिळावी यासाठी महिला इथं महिला वर्ग आहेत सर्वजण आम्ही जैन व्हॅलीसाठी जातो आहे. तरी आधुनिक जगात शेतकऱ्यांना अ, तंत्रज्ञान शेती कशी अ, चांगल्या पद्धतीने करता येईल यासाठी शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन होईल यासाठी आम्ही ही मोहीम राबवून आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनात काय परिवर्तन होतं या आपण अ, अ, आढावा घेऊच. त्यानंतर शेतकऱ्यांना जे अ, सेंद्रिय खत असेल किंवा रासायनिक खत असेल या यातून अ, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सेंद्रिय खत कसं वापरून शेतकऱ्यांना फवारणी किती दिवसात, काही दिवसात, मटेरियल किती दिवसात, याच्यात जर बदल जो होईल याच्यातून या जैन वेलीसाठी फायदा शेतकऱ्यांना निश्चित होईल अशी आम्ही आशा व्यक्त करतो.
अ, नमस्कार, अ, मी प्रशांत राघव पाटील, मुंदखेडे गाव मुंदखेडे गावातला एक शेतकरी आहे. अ, आमच्या गावातली जी ग्रामपंचायत आहे, अ, सरपंच आणि अ, सगळे बॉडी मेंबर सदस्य यांनी जो उपक्रम राबवलेला आहे जैन व्हीलचा, तो खूप छान आहे आणि मी एकदा जैन व्हीलला जाऊन आलेलो आहे. खरंच तिथं खूप शिकण्यासारखं आहे आणि जेवढेही अ, तिथं काही दाखवताय शेतीविषयी, पूर्ण आधुनिक पद्धतीची शेती आहे. कमीत कमी टाईमात, कमीत कमी क्षेत्रात कशी शेती केली जाते, ती शेतीचं पूर्ण ज्ञान त्या ठिकाणी सांगितलं जातं. तरी आमच्या गावात जो कोणी उपक्रम राबव राबवत आहे आता, हा उपक्रम माझ्या तरी मते कोणत्या ग्रामपंचायतने राबवलेला नसतो. तर अ, खरंच मी त्यांचे मनापासून धन्यवाद, आभार करतो की हा उपक्रम त्यांनी राबवला.